नमस्कार, मी alka joshi आज आपल्यासमोर एक अतिशय आगळी वेगळी आणि एक खूप सुंदर कविता सादर करणार आहे. सर्वांचे लाडके कॅप्टन असणारे रोहित शर्मा यांचा आणि त्यांच्या मुलीचा, छोट्या मुलीचा फोटो खूप व्हायरल होत आहे. त्या फोटोबरोबरच त्या चिमुरडीची, त्या छोट्या मुलीची आपल्या वडिलांविषयी असणारी कळकळ आणि काळजी एका कवितेमधून होत आहे. ती कविता देखील खूप व्हायरल होत आहे. तीच कविता आज तुम्हाला सादर करीत आहे. पाहूया कॅप्टन रोहित शर्मा यांची चिमुरडी, अगदी छोटी मुलगी आपल्या बाबाविषयी किती काळजी करते ह्या कवितेमधून. सगळं मला कळतं बाबा, खूप खूप दमलास तू. जिद्द पुरी करता करता प्रमाणापेक्षाही जास्त थकलास तू. पेक्षा जास्त ही अपेक्षा नकोच आता काही काळ. तू अन मी, मी अन तू आणि आपली संध्याकाळ. कातर वेळी सांगीन गोष्ट, उतरून जाईल सारा शीन. मांडीवरती डोकं ठेवून विसरून सारं गाढ नीज. गोष्टीमधल्या सात पऱ्या आणतील खाऊ तुझ्यासाठी. तुला जवळ घेऊन होईन तुझ्यापेक्षा थोडी मोठी. ठेवीन माझे ओठ अलगद तुला झोप लागल्यावर. विश्वामधल्या सर्वात सुंदर सर्वश्रेष्ठ अशा चषकावर. सगळं मला कळतं बाबा, खूप खूप दमलास तू. जिद्द पुरी करता करता प्रमाणापेक्षाही जास्त थकलास तू. ही सुंदर कविता आहे कॅप्टन रोहित शर्मा यांच्या छोट्या मुलीचे मनोगत. आपल्या सगळ्यांना आवडेल.